Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घरी बसून स्वतःचा उद्योग सुरू करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली महत्त्वाची अशी एक योजना आहे, जेणेकरून महिला शिलाई मशीनवर आपल्या परिसरातील नागरिकांचे कपडे शिवून पैसे कमावू शकतील व स्वतःच्या कुटुंबाचा सांभाळ करू शकतील. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या
हम्म हम्म.
गरीब कुटुंबातील महिलांचा सामाजिक व आर्थिक विकास व्हावा, तसेच त्यांना घरबसल्या रोजगारांची एखादी संधी उपलब्ध व्हावी, जेणेकरून ते स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा आर्थिक गरजा पूर्ण करू शकतील, या उद्देशाने मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे. बांधवांनो, या योजनेचे लाभार्थी ग्रामीण तसेच शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बेरोजगार महिला ह्या या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत.
इथं भेटायला आपल्याला हजार रुपये टाकायचे इकडून दुसरीकडून हजार रुपये टाकायचे
या योजनेचा फायदा असा होणार आहे की या योजनेअंतर्गत प्राप्त शिलाई मशीन ज्या सहाय्याने महिला परिसरातील नागरिकांचे कपडे शिवून स्वतःसाठी रोजगार मिळवू शकतील, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक उत्पन्न थोड्याफार प्रमाणात वाढ होईल व महिला आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करू शकतील.
समोरून भेटते बघ. ते भेटन दोन आठ पण ते
या या योजनेचा अंतर्गत प्राधान्य अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, अपंग, विधवा महिला प्राधान्य देण्यात येईल. या योजनेची पात्रता व अर्जदाराचा महिला महाराष्ट्र राज्याची मूळ रहिवासी असणे हे या योजनेची पात्रता आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. बांधवांनो, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.